नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आणि मोठा अनर्थ टळला. क्रेनमधून पडताना जयंत पाटील कोल्हे थोडक्यात बचावले. शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. या यात्रेला पहिल्याच दिवशी शरद पवार गटाच्या नेत्यांनी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातला. क्रेनच्या साह्याने पुतळ्याला हार घालून क्रेन खाली येत असताना ट्रेनच्या ट्रॉलीचा बिघाड झाला. ट्रॉलीचा बिघाड झाल्यावर जयंत पाटील, अमोल कोल्हे, रक्षा खडसे, मेहबूब शेख थोडक्यात बचावले. या घटनेत सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. या मोठ्या घटनेतून ते थोडक्यात बचावले.